आता निवासी उपजिल्हाधिकारी असणारे ते रेळेकर विचारतात, शासनाची 16 एकर जागा गेली कुठं? आता आम्हाला काय माहित, भोपळा माहित आहे का? पण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये काही डोक्याने अपंगत्व आलेले काही अधिकारी आहेत. लक्ष्मी विष्णू कामगारांची फाईल जर बाहेर निघाली नाही तर तुम्ही केलेल्या चुकीच्या कामाची फाईल प्रहार उघडल्याशिवाय राहणार नाही या माध्यमातून. कारण तुम्हाला माहित आहे की एकदा आम्ही नडलं तर त्यांना नागडे केल्याशिवाय सोडत नाही, हे प्रहारची पद्धत आहे. आज उपस्थित असलेल्या सर्व कामगार, त्यांच्या वारसदारांचा मी स्वागत करतो प्रहारच्या वतीने. मित्रांनो, गेल्या 3 महिन्यापासून आपण एकत्र या ठिकाणी काम करतोय आणि 3 महिन्यामध्ये आपण बघितलं असेल की जिल्हाधिकारी असेल, पालकमंत्री असतील, त्याचबरोबर अनेक अधिकाऱ्यांबरोबर आपली बैठक झाली. महानगरपालिकेचे आयुक्त असतील, महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त असतील, यांच्याबरोबर बैठक घेऊन आपण जे शिवानंदपासून ते गेल्यानंतरचा पाठपुरावा आपण सुरू केलेला आहे. तुम्हाला माहित आहे की प्रशासनामध्ये जोपर्यंत एखादी पत्रव्यवहार करून काम करत नाही तोपर्यंत प्रशासनाला काही कळत नसतं. मग एकंदरीत त्यांची अवस्था अशी असते की डॉक्टराकडे आपण आजार झाल्यानंतर ज्यावेळेस जातो तर डॉक्टरला आपण गेल्यानंतर त्याला काही कळत नसतं जोपर्यंत आपण सांगत नाही की आपल्याला कोणता आजार झाला किंवा काय होत आहे. तशीच प्रशासनाची अवस्था सुद्धा तशीच आहे. पण झाला एक विषय असा आहे की मागच्या वेळेस निवासी जिल्हाधिकारी असणारे रेळेकर यांनी जो आदेश दिला होता त्या आदेशाची अंमलबजावणी झाली नाही. जागा कुठं आहे बघा, सर्वे करा, जागा ताब्यात घ्या, एवढं सगळं पेपरमध्ये आताही मगाशी एक बातमी आली होती, कुठे आणा ते या कात्रमध्ये तेच लिहिलं होतं, मी तेच वाचत बसलो होतो. आता निवासी उपजिल्हाधिकारी असणारे ते रेळेकर विचारतात, शासनाची 16 एकर जागा गेली कुठं? आता आम्हाला काय माहित, भोपळा माहित आहे का? तुम्ही उपजिल्हाधिकारी आहेत, तुम्हाला माहित नाही की जागा कुठे गेली, मग आम्ही कुठून हुडकून आणायची ती जागा? म्हणजे एकंदरीत प्रश्न असा आहे की विचारच कुणी करायला तयार नाही. एखादा अधिकारी बेजबाबदारपणे वक्तव्य ज्यावेळेस करतो, स्टेटमेंट पेपरमध्ये येतो, हे म्हणजे खूप मनाला दुःख वाटणारी बाब असते. आणि दुसरी गोष्ट काय, आता आमचे पालकमंत्री असणारे चंद्रकांत दादा यांनी परवाही सांगितलं की अधिकाऱ्यांना की तात्काळ जे ना ते जागा कुठे हुडकून काढा आणि याच्या संदर्भात माहिती द्या. पण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये काही डोक्याने अपंगत्व आलेले काही अधिकारी आहेत, म्हणजे अपंग झाले, डोक्याने अपंग झालेले काही अधिकारी आहेत आणि ते अधिकारी मात्र काही करायला तयार नाही. मी या माध्यमातून त्या अधिकाऱ्यांना इशारा देतो, लक्ष्मी विष्णू कामगारांची फाईल जर बाहेर निघाली नाही तर तुम्ही केलेल्या चुकीच्या कामाची फाईल प्रहार उघडल्याशिवाय राहणार नाही. या माध्यमातून तुम्ही जर कामगाराच्या अन्नात माती कालवाचं काम केलं तर तुम्हाला कसं कार्यक्रम करायचं जमीर शेखला, अजित भाऊना आणि खालिद मन्यार आणि प्रहारला चांगला माहित आहे. कारण तुम्हाला माहित आहे की एकदा आम्ही नडलं तर त्यांना नागड्या केल्याशिवाय सोडत नाही, हे प्रहारची पद्धत आहे. दुसरी एक गोष्ट सांगतो, परवा दिवशी 13 तारखेला आपली मुख्यमंत्र्याबरोबर बैठक होणार होती, पण बच्चू भाऊनी सांगितले काही कामानिमित्त आणि त्याचबरोबर आता सध्या तुम्हाला माहित आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या मनोज जरांगे हे बिचारे उपोषणाला बसले, 5 दिवस झाले. आज तर मी सगळे बघितलं, माझ्याही डोळ्यातून पाणी आलं की त्यांच्या नाकातून रक्त येत असेल तरी तो बाबा मागं सरकायला तयार नाही. आपण काय करतो माहिती आहे का, एक तास जरी बसलो ना कंटाळतो, पण तो व्यक्ती अनेक दिवस झाला उपोषण करतो आणि आज त्याच्या नाकातोंडातून रक्त जरी येत असेल तर तो मागं सरकायला तयार नाही. असा आंदोलक तयार झाला पाहिजे मित्रांनो, हे लक्षात घ्या. आपण मेला तरी हरकत नाही, पण आपल्या मागच्या लोकांचा फायदा व्हावा या उद्देशाने ते आंदोलन करतात. तशा पद्धतीचं आंदोलन आपल्याला सुद्धा एक मोठ्या ताकदीने उभं करावं लागणार आहे. कारण सरकारमध्ये बसणारे अनेक लोक असे आहेत ज्यांना बायकाही नाही, मुलंही नाहीत आणि त्यांचे लग्नही झाले, त्यांना कळत पण नाही काय संसार असतंय काय नाही. तुम्हा आम्हाला संसार आहे, घर लागतं, सगळं लागतं, पण हे लोक इकडे तिकडे लॉजमध्ये, रेस्ट हाऊसमध्ये राहून दिवस काढणारे लोक आहेत. त्यांना काय माहित नाहीये की एखाद्याचं घर, एखादी छत काय असते. तर आपल्याला पूर्ण ताकदीने पुढेही लढायचं. आपली एक बैठक कॅन्सल झाली हरकत नाही, पण मला आणखीन एक गोष्ट सांगायची, ही बैठक होण्यापूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयातून, महसूल खात्यातून ह्या सगळ्या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे आणि जागा कुठे उपलब्ध आहे हे मंत्रालयात जोपर्यंत मुख्यमंत्र्यांच्या समोर येत नाही तोपर्यंत हा विषय संपणार नाही. तर विषय मित्रांनो एक लक्षात घ्या, एक असा आहे. दुसरा आपण बघितलं असेल की मागेही 2-4 सभेमध्ये मी सांगितलं की आपल्याकडून अनेक लोकांनी पैसे घेतले, घेतले का नाही? घेतले की नाही पैसे? थोडा जोरात आवाज येतो, निदान पैसे घेणारे माणसाच्या कानापर्यंत जायला पाहिजे की नाही?
त्याही लोकांनी पैसे घेतले, पण ते बेमानी केली आपल्या बरोबर. आम्ही पहिल्यांदा सांगितलं की आम्ही एक रुपया कुणाकडून घेणार नाही, तुम्ही आमच्या बरोबर इमानदारीने राहा, आम्ही एक रुपया घेणार नाही तुमच्याकडून. तुमचं 10 लाखाचं घर होईल, 5 लाखाचं होईल, 20 लाखाचं होईल, याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही आहे. तुम्हाला तुमच्या हक्काचं आणि तुम्ही केलेल्या कष्टाचं घर मिळावं यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि राहिला विषय, तुम्हाला अजून एक माहित आहे की गेल्या अनेक दिवस झाला आपली इथं मिटिंग होत असताना अनेकांच्या पोटात दुखतोय आणि त्यांना खूप त्रास होऊ लागलाय किंवा प्रहारची लोक इकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात येऊन ज्यांना या ठिकाणी ज्यांना लोक जमतात आणि सभा घेतात, मी त्यांनाही सांगतो, सरकार आमची आहे, तुमच्या बापाची नाही आहे आणि हा रेस्ट हाऊस सुद्धा आमचाच आहे. या संदर्भात जर काड्या करायचा प्रयत्न केला ना, मग जमीर शेख किती बदमाश आहे तुम्हाला माहित आहे, मग दाखवून देईल मी काय करू शकतो. गेल्या अनेक दिवस झाला आपण या ठिकाणी पाठपुरावा करतोय. आता परवाच्या मिटिंगला जायचं होतं, आदिनाथ शिंदे, आमचे कासिमभाई दोघेही ऍडमिट. आता आपण ठरवलं ह्यांना फक्त आपण सोबत घ्यायचं, पुढे कसं लढायचं हे आपण ठरवायचं, असं दिशा ठरवून आपण लढायचं सुरुवात केलेली आहे. तर मी तुम्हालाही सांगतो की ज्या ज्या लोकांनी यासाठी परिश्रम घेत आहे, येत आहेत, जात आहेत, सगळ्या मिटिंग अटेंड करतात, मी तुमचाही धन्यवाद करतो, कारण तुम्ही मुलं बाळ परिवार सोडून या ठिकाणी येता. आम्हाला एक असं बरं वाटत नाही की तुम्हाला येऊन बोलवायचं, 2 तास बसवायचं, काहीतरी बोलायचं असतं, काहीतरी ऐकायचं असतं तुमच्याकडून. मी आज तरी माझी इच्छाच नव्हती बोलायची, म्हणजे मी विचार केला होता की आता तुमच्याशी बोलावं, की दररोज येतो मीच बोलतो प्रत्येक बुधवारी, तुमच्याकडून काहीच ऐकून घेत नाही, असंही नको म्हणून तुम्हालाही बोला म्हणलं. पण आता मागून आला आवाज, की आवाज येत नाही, उठून तुम्हीच बोला म्हणून. अजून इथून उठून उभं राहिला तर तुम्हाला माहित आहे की एकदा सोलापुरात एखादा माणूस उठून उभा राहिला तर मुंबई हलवायची ताकद त्या सोलापूरच्या प्रत्येक माणसामध्ये. पण झालं काय तुम्हाला सांगतोय का, इमानदारीने काम करायला कुणीच तयार नाही. आणि आम्ही ठरवलं की बेमान लोकांनाच लाता घालायचं, इमानदारीनेच काम करायचं, काही झालं तरी. भला आपल्याला जे ना लढा लढत असताना 8 दिवस उशिरा न्याय मिळेल, पण बेमानीचा एक तुकडा घेऊन न्याय मिळवून द्यायचा नाही मित्रांनो. तर तुम्हालाही सांगतो की आपण चांगल्या पद्धतीने पुढे चाललोय. पुढच्या आठवड्यात बरेच काही लोकांचे फॉर्म नवीन आपण ते फॉर्म भरून घेतोय. आणि आणखीन एक महत्वाचं सांगतो, मी बसून सांगतो आता, आपण लक्ष्मी विष्णू कामगारांसाठी जे घरं बनवणार आहेत त्याच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज लक्ष्मी विष्णू कामगार वसाहत अशा प्रकारचं नामकरण केलेलं आहे मित्रांनो.
कारण जिथं अन्याय तिथं तलवार या उक्तीप्रमाणे प्रहार राज्यामध्ये काम करते मित्रांनो, लक्षात घ्या. आणि छत्रपतींनी हे शिकवलं, छत्रपती नेहमी सांगायचे की माझ्या शेतकऱ्याच्या देठाला जरी हात लावलं तर हे हात कलम केला जाईल. एवढी ताकद छत्रपतींच्या मनगटात होती आणि त्यांच्या मावळ्यात होती. आज झालंय काय तुम्हाला माहित आहे की काही लबाड लोक महाराजाचं नाव घेऊन राजकारण करतात, पण आम्हाला महाराजाचं नाव घेऊन राजकारण करायचं नाही. महाराजाचं नाव घेऊन या सामान्य लोकांना घरं मिळवून देण्यासाठी आम्ही महाराजाचं नाव या ठिकाणी घालतो.
प्रहार संघटनेचा.
कारण तुम्हाला सांगतो, राज्यात कुणाची सरकार आहे हा देणं घेणं नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने होणाऱ्या लक्ष्मी विष्णू कामगारांच्या घराला विरोध करतंय कोण हे आम्हाला बघायचं आता. आणि जो विरोध करल,
हा बरोबर आहे. काय काय
मावशी म्हणल्याप्रमाणे
त्याचे हात कलम करले,
त्याचे हात कलम केल्याशिवाय राहणार नाही. कारण हे काय नाहीये, तुम्हाला माहित आहे की आम्ही कुठं कुठं काय काय केलंय, सगळं अख्खा सोलापूर पाहिलेलं आहे. एखादा माणूस चुकीच्या पद्धतीने वागत असेल तर त्याला ज्या भाषेत कळते त्या भाषेत समजून सांगण्याची ताकद प्रहारमध्ये मित्रांनो लक्षात ठेवा. मी तुम्हालाही सांगतो, आता काय घाबरायचं नाही, जास्ती काय दिवस आपले राहिलेले नाहीये. मी तर तरुण असून असं विचार करतो की उद्या माझं निघणार आहे की नाही मला माहित नसतं, पण जेवढ्या दिवस लढायचं नाही मावशी, काय ते खरं ते सांगावं लागतं. नाही नाही, ते नको. आपण सगळेजण जे ना आता शेवटचीच लढाई आहे आणि या शेवटच्या लढाईमध्ये आपण आरपारची भूमिका ठेवली तरच हा सरकारला जाग येणार आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. सरकारला दोन हात करण्याची ताकद तुम्ही आम्ही मिळून जर तयारी ठेवली तर मुंबईच्या मुख्यमंत्र्यांची खुर्ची प्रहार हलवल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो. मी पुन्हा एकदा सर्व कामगारांना सांगतो की तुम्ही प्रामाणिकपणे सोबत राहा, नक्कीच हा प्रश्न आपण सोडवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय भारत.